होममेड पिझ्झा, तो सुद्धा फक्त दहा मिनिटांमध्ये. घरी पिझ्झा करायचा म्हटलं तर सगळ्यांनाच नको वाटतं आणि घरी बनवलेला पिझ्झा मार्केटमधील किंवा डॉमिनोज पिझ्झासारखा लागत नाही, हीच कंप्लेंट बऱ्याच जणांची असते. तर काही जणांना मैद्याचा पिझ्झा नको असतो, मात्र चवीला परफेक्ट पिझ्झा हवा आहे, त्यांच्यासाठी आज आपण घरच्या घरी दहा मिनिटांमध्ये परफेक्ट पिझ्झा बनवणार आहोत. इथे पिझ्झा बघून तुमच्या लक्षात आलं असेल परफेक्ट पिझ्झा तयार आहे. त्यासाठी एक शिमला मिरची घेतलेली आहे आणि त्यातला फक्त थोडासा पार्ट मी इथे कापून घेतलेला आहे. जेवढी मी इथे शिमला मिरची कापून घेतलेली आहे त्यातला सुद्धा अर्धाच भाग या पिझ्झामध्ये आपण वापरणार आहोत. शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने कांद्यातला सुद्धा पाव भागच इथे वापरलेला आहे आणि कांदा सुद्धा छोट्या छोट्या पण चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा आणि मोकळा मोकळा करून घ्यायचा. त्याचबरोबर मका किंवा स्वीट कॉर्न सुद्धा वापरणार आहे. मक्याचे सुद्धा वीस पंचवीस दाणेच आज आपण वापरणार आहोत. तुमच्याजवळ पिवळी किंवा लाल कलरची शिमला मिरची म्हणजेच बेल पेपर असतील, ऑलिव्ज असतील किंवा मॅरिनेट केलेलं पनीरसुद्धा वापरू शकता. इथे चपातीचं पीठ घेतलेलं आहे. इथे आपण चपातीचाच पिझ्झा बनवणार आहोत. चपातीच्या पिठाचा थोडासा मोठा गोळा घेतला आणि लाटून घेतलेला आहे. चपाती थोडी जाड ठेवलेली आहे, त्यामध्येच चीज स्लाइस ठेवलेली आहे. आता बऱ्याच ठिकाणी ही चीज स्लाइससुद्धा अवेलेबल आहे. चीज स्लाइस घेताना फ्रीजमध्ये ठेवून थंड घ्यायची, म्हणजे त्याचं वरचं जे प्लास्टिक असतं ते पटकन काढता येतं. चीज स्लाइसवरती या पद्धतीने चपातीचं पीठ फोल्ड करून घेतलं आणि इथे चपाती लाटून घ्यायची. चपातीचा शेप चौकोनी किंवा गोल आपल्याला आवडतो तसा ठेवायचा आणि थोडीशी पातळ चपाती लाटून घ्यायची. खूपसुद्धा पातळ करायची नाही, कारण की आतमध्ये चीज स्लाइस टाकलेली आहे. इतपत पातळ चपाती लाटून घेतलेली आहे. आता या चपातीला काट्याच्या चमच्याने छिद्र पाडून घ्यायचे, म्हणजे चपाती जास्त फुगणार नाही. इथे काट्याच्या चमच्याने सगळीकडे छिद्र पाडून घ्यायचे, म्हणजे आतलं जे चीज आहे ते सुद्धा थोडंसं बाहेर येईल आणि चपाती जास्त फुगणार सुद्धा नाही. ही सर्व प्रोसेस करत असताना साईडला पॅन किंवा तवा सुद्धा गरम करून घेतलेला आहे आणि गरमागरम पॅनवरती किंवा तव्यावरती ही चपाती भाजून घ्यायची. पॅनमध्ये चपाती टाकतानाचा थोडासा व्हिडिओ इथे डिलीट झालेला आहे आणि ही चपाती दोन्ही साईडला थोडीशी भाजून घ्यायची. खालची साईड भाजून घेतलेली आहे. आता ही दुसरी साईडसुद्धा थोडीशी भाजून घ्यायची आणि लगेच पॅनमधून ही चपाती बाहेर काढून घ्यायची. इथे बघत असाल चपाती खूप भाजून घेतली नाही, दोन्ही साईडला फक्त पंचवीस टक्केच आपण चपाती भाजून घेतलेली आहे. आता या चपातीवरती अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. लहान मुलं खात असतील तर बेडकी मिरची टाकली तरी चालेल किंवा मिरची स्किप केली तरी चालेल. आणि याच्यामध्ये चमचाभर तेल टाकून सर्व मिरची चपातीला लावून घ्यायचे आहे. तुम्ही ते पिझ्झा पास्ता सॉस असेल तर तो सुद्धा लावू शकता. लाल मिरची पावडर लावून झाल्यानंतर एक चमचाभर टोमॅटो केचपसुद्धा लावून घेतलेला आहे. मेयोनेज आवडत असेल तर मेयोनेजसुद्धा लावू शकता. टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप एक चमचाभरच लावलेला आहे, त्यापेक्षा जास्त लावायचं नाही. आणि याच्यावरती मॉझरेला चीज लावून घ्यायचं आहे. तर माझ्याजवळ या पद्धतीने मॉझरेला चीजचं पॅकेट आहे, हे मॉझरेला चीज इथे लावून घेतलेलं आहे. पिझ्झावरती चीज टाकताना रूम टेम्परेचरचं चीज टाकायचं. जर डायरेक्ट फ्रीजमधून चीज बाहेर काढून तुम्ही जर पिझ्झावरती चीज टाकलं तर ते मेल्ट होत नाही किंवा वितळत नाही आणि मग मार्केटप्रमाणे परफेक्ट पिझ्झा तयार होत नाही. चीज लावताना पिझ्झावरती सगळ्या साईडला स्प्रेड करून चीज लावायचं. कापून ठेवलेली शिमला मिरची आणि कांदा त्याचे तुकडेसुद्धा चीजच्या वरती ठेवून घ्यायचे. आपण इथे थोडासा स्वीटकॉर्न किंवा मका घेतलेला आहे, तो सुद्धा पिझ्झावरती सगळीकडे टाकून घ्यायचा आणि याच्यावरती ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्ससुद्धा टाकून घ्यायचे आहेत. तर माझ्याजवळ या पद्धतीचं किंवा हे ऑरिगॅनो आहे ते मी टाकून घेतलेलं आहे. बऱ्याच वेळेस आपण पिझ्झा ऑर्डर करतो त्याच्याबरोबर सुद्धा आपल्याला ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्सचे छोटे छोटे पाऊच मिळत असतात, ते असतील तर ते टाकून घेतले तरी चालेल. मी इथे ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहेत. मॉझरेला चीज नसेल तर बऱ्याच दुकानांमध्ये ब्ल्यू पॅकेटमध्ये चीज क्यूब मिळतात, ते किसून याच्यावरती टाकू शकता. आता आपण सुरुवातीला जो पॅन घेतला होता तो थंड झालेला आहे. थंड पॅनवरतीच फक्त अर्धा चमचाभर तेल टाकायचं, तेल सगळीकडे स्प्रेड करायचं आणि त्याच्यावरती तयार केलेला पिझ्झा ठेवायचा आणि लो फ्लेमवरती झाकण ठेवून सहा मिनटं पिझ्झाला वाफ काढायची आहे. सहा मिनिटापेक्षा जास्त वेळ पिझ्झाला वाफ द्यायची नाही, नाहीतर जे चीज वापरलेलं आहे त्याचे गोळे तयार व्हायला सुरुवात होते. आणि बघा इथे सहा मिनिटांनी आपला पिझ्झा परफेक्ट तयार झालेला आहे. गरमागरमच पिझ्झा सुरीने किंवा पिझ्झा कटर असेल तर त्याच्याने कापून घ्यायचा. एकदा पिझ्झा कटर फिरवला की लगेच पिझ्झा कापून होत नाही, म्हणून सुरुवातीला जिथे कापलेला आहे त्याच्यावरती दोन तीन वेळेस पिझ्झा कटर किंवा सुरी फिरवायची, म्हणजे पिझ्झाचे पीस सेपरेट होतात. बऱ्याच वेळेस आपण पिझ्झा बाहेरून ऑर्डर करतो, मात्र मुलं सारखंच पिझ्झा मागत असतात, कारण की आजकालच्या मुलांना पिझ्झा खूप आवडतो. मग त्यांना या पद्धतीने चपातीचा हेल्दी पिझ्झा बनवून देऊ शकता. आणि बघा इथे किती परफेक्ट पिझ्झा तयार झालेला आहे. बऱ्याच वेळेस मैद्याचा पिझ्झा तब्येतीला, शरीराला चांगला नसतो. बऱ्याच जणांना मैदा खायचा नसतो आणि बऱ्याच वेळेस पिझ्झा खाण्याची घाई असेल, मुलं सारखा पिझ्झा मागत असतील तर या पद्धतीने घरच्या घरी पिझ्झा ट्राय करू शकता. पिझ्झा दहा मिनिटांमध्ये तयार होतो आणि जास्त काही एक्स्ट्राचं बाहेरचं सामानसुद्धा लागत नाही. बऱ्याच वेळेस आपण पिझ्झा बेस आणतो, त्याचा पिझ्झा बनवतो, त्याचा खालचा भाग खूप जळत असतो किंवा कडक होतो आणि या पिझ्झाचा खालचा भाग बघा किती परफेक्ट तयार झालेला आहे. आता ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स किंवा मीठ टाकून तुम्ही हा पिझ्झा एन्जॉय करू शकता. मी वरतून फक्त थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे पिझ्झा आळणी लागत नाही. आणि इथे आपला दहा मिनिटांमध्ये होममेड परफेक्ट पिझ्झा तयार आहे. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि अशा साध्या सिंपल रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.